मंडळी, आज आपण एक वाटी रव्यापासून अगदी झटपट आणि चविष्ट असा नाश्ता बनवणार आहोत. ह्या नाश्त्यासाठी आपल्याला तेलाचा सुद्धा जास्त वापर करायचा नाहीये. उकडलेला बटाटा आणि एक वाटी रवा ह्यापासून आपण अगदी सँडविच सारखा दिसणारा पदार्थ बनवणार आहोत. सर्वात आधी आपण खोलगट पॅनमध्ये दोन चमचे तेल घेऊयात. अर्धा चमचा जिरा घ्यायचा आहे. जिरा आपण तेलात अर्धा मिनिट परतून घेऊयात. जिरा तेलात फ्राय केल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे. मी हा साधा जाडा रवा घेतलाय. तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर त्याचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. रवा आपल्याला मध्यम आचेवरती तीन ते चार मिनिटं भाजून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिटं रवा भाजून घेतल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. मीठ आपण रव्यामध्ये मिक्स करूयात. मीठ मिक्स केल्यानंतर रव्यामध्ये आपल्याला दोन वाटी पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने रवा घेतलाय त्याच सेम वाटीने दोन वाटी पाणी घ्यायचं. आता रवा आपल्याला ढवळून घ्यायचा आहे. हळूहळू रवा घट्ट होत जाईल. आपल्याला हा रवा पूर्णपणे घट्ट करून घ्यायचा आहे. जोपर्यंत हा पॅनपासून सेपरेट होत नाही तोपर्यंत आपल्याला हा घट्ट करून घ्यायचा आहे. तर हा बघा, रवा पूर्णपणे घट्ट केलाय. चमच्याने हा फोल्ड होतोय, एवढा आपल्याला हा घट्ट करून घ्यायचा आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हा रवा आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून थंड करून घेऊयात. रवा थंड होईपर्यंत सँडविचसाठी आपण मसाला बनवून घेणार आहोत. एका मिक्सिंग बाउलमध्ये उकडून कुस्करून घेतलेला बटाटा घ्यायचा आहे. इथे मी दोन मीडियम साईजचे बटाटे उकडून कुस्करून घेतलेत. एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घेतला. दोन तिखट हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्यात. बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली. पाव चमचा हळद घ्यायची आहे. एक चमचा लाल मिरची पावडर ॲड केली. अर्धा चमचा गरम मसाला घेऊयात. अर्धा चमचा चाट मसाला घेते. इथे घेतलेल्या मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लहान मुलांसाठी बनवत असाल तर मसाल्यांचं प्रमाण कमी केलं तरीही चालेल. चवीनुसार मीठ घेऊयात. आता हे सगळं साहित्य छान एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं छान एकजीव करायचं. बटाट्याचा तुकडा राहिला असेल तर तो सुद्धा कुस्करून घ्यायचा, म्हणजे मसाला पसरवायला सोपं जाईल. तर हा बघा, सँडविचमध्ये भरण्यासाठीचा मसाला आपला तयार आहे. आता रवा आपण पूर्णपणे थंड करून घेतलाय. ह्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर ॲड करायचा आहे. कॉर्नफ्लोअरऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता.
कॉर्नफ्लोअर रव्यामध्ये मिक्स करूयात. रवा आपल्याला साधारण दोन मिनिटे एवढा मळून घ्यायचा आहे. ह्यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. अगदी सहज हा रवा मळला जातो. जसं चपातीचं पीठ आपण मळून घेतो तसाच हा रवा छान मळला जातो. तर हा बघा, रवा अगदी छान मऊसर मळून घेतलाय. आता ह्यामधला थोडासा गोळा घेऊन लाटून घ्यायचा. पोळपाटावरती थोडंसं सुकं गव्हाचं पीठ पसरवून घ्यायचं. रव्याचा गोळा पिठामध्ये घोळवायचा आणि याची जाडसर पोळी लाटून घ्यायची. अगदी सहज पोळी लाटली जाते. ही बघा, पोळी आपली लाटून झाली आहे. आता याच्या बाजूच्या कडा कापून टाकूयात आणि आपल्याला याचा चौकोन बनवून घ्यायचा आहे. आता या चौकोनाचे चार समान चौकोन करून घेऊयात. ह्यावरती आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. आपण जो बटाट्याचा मसाला बनवून घेतलाय तो ह्यावरती पसरवून घेऊयात. मसाला पसरवल्यानंतर दुसरा चौकोन ह्यावरती ठेवायचा आणि हलक्या हाताने वरून प्रेस करायचा, म्हणजे सँडविचचे स्लाइस घट्ट बसतील. हे बघा, आपलं रव्याचं सँडविच तयार. जसं ब्रेडचं सँडविच असतं अगदी सेम तसंच दिसतंय. आता यावरती आपण सुरीने हलक्या रेषा मारून घेऊयात, म्हणजे जसं ग्रिल सँडविच असतं सेम तशीच डिझाईन तयार होईल. दोन्ही बाजूंनी अशाच सेम रेषा तयार करून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. ह्याच पद्धतीने आपल्याला बाकीचे सँडविच तयार करून घ्यायचे आहेत. आता हे सँडविच कसं भाजायचं ते पाहूयात. पॅनवरती एक चमचाभर तेल घ्यायचं आहे. पॅन गरम झाल्यावरती दोन्ही सँडविच पॅनवरती ठेवायची. एका साईडने साधारण तीन मिनिट सँडविच भाजून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडला परतून पुन्हा हे सँडविच मस्त खमंग खरपूस भाजून घ्यायचं. हे बघा, आपलं ब्रेडशिवाय तयार केलेलं रव्याचं टेस्टी सँडविच तयार. शिल्लक सँडविचसुद्धा असेच भाजून घेऊयात. तर ही बघा, मी चार सँडविच तयार करून घेतले. सेम जशी ब्रेड सँडविच असतात तसेच ही सँडविच दिसत आहेत. एक सँडविच मी तुम्हाला कापून दाखवते. हे बघा, बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून मस्त असा चटपटीत मसाला. करायला सुद्धा सोपं आणि खायला सुद्धा चविष्ट. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.